तो एक ही बात बोलना है, हम यहाँ 2005 से मकान बनाए, 30 साल से यहाँ रह रहे हैं, पर हमारे ये नहर पे किसी का ध्यान नहीं है, लाइट नहीं है, रोड नहीं बना है, बारिश में पूरा पानी जमा हो जाता है, बच्चे यहाँ से ट्यूशन जाते हैं। आगे में बहुत बड़ा कॉलेज है, चंद्रा कॉलेज, वहाँ भी लड़कियाँ जाती हैं, लाइट की व्यवस्था नहीं है। अभी तो बहुत दूर की बात रहेगी, अब धीरे धीरे नहर में अतिक्रमण होना शुरू हो गया है।
नमस्कार मित्रांनो, युवा आवाज लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आमगाव नगर परिषद क्षेत्राच्या विकास कामावर वस, भाजप कार्यकर्त्यांच्या विशेष प्रयत्नाचे गौडबंगाल काय? आमगाव नगर परिषद घोषित होऊन आज कित्येक वर्ष झाले, पण आतापर्यंत नगर परिषदचा वादविवाद असताना खटला न्यायालयात गेलेला आहे आणि त्या खटल्याचा निर्णय आतापर्यंत न लागल्यामुळे नगर परिषदची निवडणूक झाले नाही, म्हणून आमगाव शहर एक प्रकारे भंगारसारखा पडलेला आहे. पदवीधर शिक्षण संघाचे आमदार परिणय फुके यांनी तहसील कार्यालय आमगाव नगर परिषद विषयावर आमरण उपोषणकर्त्याला जेव्हा भेट दिली होती, तेव्हा परिणय फुके यांनी आश्वासन दिले की मी 3 ते 4 महिन्यात तुमच्या मागण्या पूर्ण करून आणि लेखी लिहून सुद्धा दिले होते, पण विषय काही संपला नाही आणि त्याच्या प्रयत्नालाही अपयश ठरले. मग आमगाव शहराचा वारीस कोण असा प्रश्न निर्माण झालेला आहे. आमगाव शहराच्या विकासावर ओस पडल्यामुळे आता रोड रस्ते व्यवस्थित बनवण्याकरिता व अतिक्रमण हटवण्याकरिता आता महिलांनी पुढाकार घेतला आहे आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांना संपर्क करून मौक्यावर अमोरसमोर समस्या मांडल्यामुळे आता जागृत महिलांमुळे आमगाव नगर परिषदच्या समस्या दूर होणार आहे. तर बघा, जागृत महिलांनी वरिष्ठ अधिकाऱ्यासमोर कशा प्रकारे समस्या मांडल्या.
नमस्ते मॅडम. आमच्या समस्या अशा आहेत की आजपर्यंत ह्या नहराकडे कोणत्या ऑफिसरनी म्हणजे लक्ष दिलेलं नाही आहे. इरिगेशन त्या कोणीच ऑफिसर आलेले नाही आहेत अजून. आता आम्हाला आपलं म्हणजे नाव वगैरे माहीत झालं तर म्हणून आम्ही तुम्हाला कॉल केला आहे. आपण धावत आले त्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आणि आम्हाला अशी आशा आहे की तुम्ही आमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकाल वगैरे, नाही का? आता हे जे नहरावर पूर्ण अतिक्रमण होत आहे, आता एकाने बांधलं, मग दुसऱ्याने, आता तिसऱ्याने बांधलं, आता अजून अजून तिथपर्यंत सर्व ज्यांना वाटेल ते सर्व आपलं अतिक्रमण करतच जाणार इथून. तर हे थांबवायसाठी काहीतरी आपली कारवाई आवश्यक आहे. तर आमची अशी मागणी आहे की तुम्ही यांच्यावर काहीतरी कारवाई करू शकणार का? आणि पहा, नहराची समस्या किती आहे. आता तिकडून रोड झाले, ते पण नहरच आहे, पण तिथून पूर्ण रोड झालेला आहे आणि आम्ही ते 30 वर्षापासून राहत आहोत तरी आम्हाला इकडला हा काही रोडाचं काम होत नाही आहे.
हे रोड नगर परिषदमध्ये येत आहे वाटतं ना?
हो, नगर
नहीं, रोड नहीं आता. रोड मतलब अगर हमने रोड दिया ना तो फिर ये रोड आपके लिए, पब्लिक के लिए नहीं रहेगा, वो सिर्फ हमारे लिए रहेगा. अगर आप रोड बना रहे हो नगर परिषद से, हमारी कुछ मार्जिन होगी, हाफ वे तक के तो आएगा, इसके आगे शायद से रोड मिल जाएगा आपको, क्योंकि यहाँ पे ये जो प्लॉट्स है, ये उस साइड के भी वैसा ही हुआ है कि वो सब एनक्रोचमेंट मतलब अतिक्रमण किया गया है वहाँ पे भी.
हाँ, वहाँ पे, हाँ.
हाँ, वैसा हमारे बैंक पे तो ना रोड बन सकता है ना कुछ. इन्होंने जो किया है ये भी अभी अतिक्रमण ही है.
हाँ, वही मैं बोल रही हूँ, उनके थ्रू अगर होता होगा।
हाँ, उनने बोले हैं, हम जब भी आते हैं तो टोकते हैं उनको।
तो उनको बुलाना चाहिए था ना अभी थोड़ा।
समस्या बहुत भारी।
नहीं, अतिक्रमण का भी करेंगे ना, कौन है वो देख लेते हैं। भेटलं Contact number.
आप वो देखो ना।
वो मकान भी तो अतिक्रमण में ही है।
वही का मॅडम, कॉन्टॅक्ट नंबर भेटला?
इतनी तकलीफ है, उधर से बच्चे लोग ट्यूशन जाते हैं।
नहीं, वो तो दिख रहा है यहाँ पे अतिक्रमण है करके।
ये कबाड़ी की दुकान लग रही है, ऐसा मालूम।
ये, हाँ, ये कबाड़ी की दुकान है। आप सामान वामान सब रखेंगे तो पूरा रोड पे आ जाएगा और सामान।
समस्या आप लेडीजों को ही सॉल्व करना पड़ेगा ना।
कैसे ये मतलब दुकानें रहने से बहुत ज्यादा जेंट्स खड़े, लेडीज थोड़ा हिचकिचाती है, शाम के समय में ये सब प्रॉब्लम भी होती है कहीं भी आने जाने में।
बहुत हम लोग शुक्रवार को मार्केट जाना, शाम को
बेशर्मी की भी हद हो गई है।
आप फ्राइडे को गाड़ियाँ खड़ी रहती है, इधर से ऐसे जाना पड़ता है, सब गाड़ियाँ खड़ी रहती है।
हाँ ना।
ये कैसे ठेले लगने की वजह से सब वही दिक्कतें आती है कि गाड़ियाँ खड़ी रहने से।
वहाँ तो कपड़ा
आणि आपल्या पाटबंधारे इरिगेशन विभागाकडून हे नहराची स्वच्छता वगैरे होत असेल तर
हो, ते क्लिनिंगचं टाकलेलं होतं आहे ते ऑन the वे. आता हे कामं सुरू आहेत, मी ते बघितलं असेल, समोर कामं झाले होते त्या साईडला. ते कामं ऑनगोईंग सुरू असणार आहे. त्याच्यानंतर काम सिव्हिल वर्क पूर्ण झाल्यानंतर मग ते सफाईचे कामं होणार
अच्छा, ते लवकरात लवकर कधी झालंच तर बरं राहील, कारण की हे पूर्ण पावसाळ्यामध्ये तर खूपच समस्या उद्भवते इथे।
अभी मैडम, हमारी एक ही मांग है कि आप ये अतिक्रमण को हटा दो बस। ये रोड का तो खैर वो अतिक्रमण नहीं होना चाहिए, बहुत प्रॉब्लम।
नाही, ये तो थोडा ज्यादा ही हो गया है, बहुत ही उन्होंने. नाही, त्यांच्याकडनं तात्काळ हे काढून घेणार होतं अतिक्रमण, होऊ देणार नाही इथे, कारण जवळपास अर्धा आमचा कॅनल त्यांनी एन्क्रोच केलेला आहे या ठिकाणी. तर एन्क्रोचमेंट जे झालेलं आहे ते काढून घेण्याची कार्यवाही करू.
हम चलते ही नहीं, हम जाके बैठ जाएंगे वहाँ आपके इरिगेशन।
नहीं, वही अभी उनको ये वो है क्या वो?
हाँ, वो
हटाऊंगे तो।
आता महत्त्वाचे पाहणे ठरते की अतिक्रमण हटणार की नाही, रोड रस्ते बनणार की नाही, जाणून घेऊया पुढच्या भागात. पुढील भाग बघण्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले असेल तर चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि हो, बेल आयकन क्लिक करायला विसरू नका. कामेश्वर पंधरे, Yuva Avaj live news.